दिवसातले फक्त दोन तास वेळ काढून YouTubeवरती तुम्ही काम केला तर महिन्याला एक लाख रुपये कमवू शकता. हे शक्य आहे का? शक्य आहे. तर हे YouTube चॅनलवरून महिन्याला एक लाख रुपये कसे कमवायचे याचा संपूर्ण व्हिडिओ हा याच्यावरती बनवलेला आहे. त्यामुळं कोणताही मध्ये व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शेवटमध्ये त्याच्यापेक्षा जास्त कसा इन्कम होऊ शकतो याची गुड न्यूज सुद्धा शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना सांगायला सुद्धा लागत नाही की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्यांनी जो व्हिडिओ बघतो तो माणूस, तो व्यक्ती, जो व्ह्युअर्स आपल्या व्हिडिओला ऑटोमॅटिकली लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करतो. तर सुरुवातीला पाहूया. तर अनेक युट्यूबर्स, वेगवेगळ्या युट्यूबर्सनी केलेल्या इन्कमवरून, त्यांच्या फॅशनवरून, वापरत असलेल्या गाड्या असेल, राहणार त्यांची पाहणारी दिवसाभराची लाईफस्टाईल असेल, सक्सेसफुल युट्यूबरची सक्सेस स्टोरी पाहून अनेक तरुण लोक YouTube चालू करण्याचा प्लॅन करतात आणि एक ते दोन महिने काम करतात. पण त्यावेळेस त्यांना थोडंफार यश सुद्धा भेटतं, पण काही वेळानंतर त्या युट्यूबला YouTube व्हिडिओवरती व्ह्यूज येत नाहीत. नंतर काही लोक एक हजार सबस्क्रायबर सुद्धा पोहोचतात, तिथं काही लोकांच्या त्यांच्या चुकामुळं कॉपीराईट क्लाइम येत असेल, नंतर रियुज्ड कॉन्टेंट असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कारणे समोर येतात. त्यामुळे YouTubeवर इन्कम येण्यास अडथळा सुरू होतो. तर नेमकं YouTube सुरुवात कशी करायची, रियुज्ड कॉन्टेंट न येण्यासाठी कोणती कारणे आहेत, काय आपण काळजी घ्यायची, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार. नमस्कार, मी संभाजी आणि संभाजी अर्जुन तुराई या YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सुरुवातीला YouTube channel कसं सुरू करायचं? YouTube channel सुरू करण्यासाठी स्वतःला स्वतःचा एक आपल्या मोबाईलवरती ईमेल I D बनवायचा फ्रेश नावासकट. तर ईमेल I D बनवल्यानंतर जर आपला YouTube चॅनलचं प्रोफाईल आहे, प्रोफाईलमध्ये जायचं. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तिथे आपल्या ज्या YouTube आपल्या नावाने आपल्या ह्याच्यामध्ये आपलं कोणतं नॉलेज आहे YouTubeवरती, आपल्या ह्या नॉलेजपर्यंत आपण जवळजवळ शंभर ते दोनशे व्हिडिओ बनवू शकतो. तर अशा व्हिडिओच्या नावाने आता एखाद्या व्यक्तीला स्वयंपाकमधलं नॉलेज असेल, किचनमधलं असेल, फूडमधलं नॉलेज असेल, त्यांनी किचनच्या बाबतीत एक YouTube channel नाव देऊन ते YouTube channel बनवू शकता. एखाद्याला एज्युकेशन शिक्षक असेल, शिक्षक असल्यानंतर स्टडीच्या बाबतीत जे नाव शोभेल असं ते नाव देऊ शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे नाव देऊन तिथं YouTube channel create channel म्हणून येतं. तिथं आपलं क्रिएट चॅनल नाव, पत्ता सगळे घालून तिथे तयार करायचं. तिथे केल्यानंतर जवळजवळ आपल्याला तर YouTube channel तर आपल्याला तयार झालं. YouTube channel तयार झाल्यानंतर पुढचं आपल्याला टार्गेट असणार आहे एक हजार सबस्क्रायबर एक वर्षाच्या आतमध्ये आणि चार हजार तास वॉच टाइम. तर आपल्याला चार हजार वॉच टाइम कसा कंप्लीट करायचा? तसं करायला गेलं तर आपल्याला जो सहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, सहा मिनिटाचा व्हिडिओ आपण अपलोड केला तर तो दहा लाख लोकांनी बघितला तर आपल्याला साठ मिनिटे मिळतात. तर तो असे दहा व्हिडिओ आपण अपलोड केले सहा सहा मिनिटाचे, तर आपल्याला प्रत्येक एका व्यक्तीने एका व्हिडिओला सहा हजार तर व्ह्यूज आल्या तर लगेच ते चार हजार वॉच टाइम लगेच कंप्लीट होऊन जातो. फक्त त्याला आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी किती आहे, क्वांटिटी किती आहे आणि चांगलं आपल्याला लोकांना काय देतो, आपल्या जो आपण व्हिडिओ तयार केलाय तर लोकांना किती गरजेचा आहे तो पाहून त्यामध्ये चांगले व्ह्यूज आले तर लगेच त्याचा एका वर्षाच्या नाही तर मी पाहायला गेलं तर एक महिन्याच्या आतमध्ये सुद्धा एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट आणि चार हजार वॉच टाइम सुद्धा कंप्लीट केलेला आहे. मी तुम्हाला स्क्रीनशॉट सकट दाखवू सुद्धा शकतो. तर हे वॉच टाइम आणि सबस्क्रायबर कंप्लीट केल्यानंतर आपल्याला चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला ॲडसन अकाउंट हे कनेक्ट करावं लागतं. तर ॲडसन अकाउंट तयार कर कसं करायचं तो सुद्धा त्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला एक नवीन व्हिडिओ बनवावा लागणार आहे. त्यामुळे ॲडसन अकाउंट कसं करायचं, ॲडसन अकाउंट केल्यानंतर स्टेप वन, स्टेप टू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरी असतात. तर तुम्ही जो व्हिडिओ तयार केलाय तर इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणते व्हिडिओ उचलून त्याच्यावरती अपलोड तर नाही केलेत का, त्यावेळेस युट्यूब चेक करतं. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे विविध इतर युट्यूब चॅनलवरून तुम्ही व्हिडिओ अपलोड नाही केलं का याचं सुद्धा करेक्शन करतं. आणि ते केलं नसलं तर तुमचं संपूर्ण स्वतःचे व्हिडिओ असले, स्वतःची फुटेज असले तर तुम्हाला युट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं. तर मॉनिटाईज झाल्यानंतर इन्कम कसा मिळतो, तर इन्कम मिळायला पाहायला गेलं तर इन्कम ज्यावेळेस तिथून पुढे मॉनिटाईज झाल्यानंतर ज्यावेळेस आपले शंभर डॉलर कंप्लीट होतात त्यावेळेस आपल्याला बँक अकाउंट कनेक्ट करण्यासाठी ऑप्शन येतो. तिथं आपल्याला बँक अकाउंट कनेक्ट करण्यासाठी तिथं बँक आपण आपलं पंजाब नॅशनल बँकेचं असेल, नंतर एसबीआय बँकेचं असेल, एच डी एफ सीचं असेल, अशा वेगवेगळ्या बँकेचं अकाउंट तुम्ही तिथं कनेक्ट करू शकता. फक्त नॅशनल बँकाच तिथं कनेक्ट होतात, पण जे प्रादेशिक बँका असतात ते प्रादेशिक बँका तिथे आपण कनेक्ट करू शकत नाही. तर तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस आपले शंभर डॉलर कंप्लीट होतात तर आपले ज्या आता सुद्धा जानेवारीचा महिना सुरू आहे, तर जानेवारी महिन्याचं इन्कम पुढच्या दहा ते फेब्रुवारीच्या दहा ते पंधरा तारखेला त्याचं शंभर डॉलर कंप्लीट झालं तर आपल्याला ह्या महिन्यात शंभर डॉलर कंप्लीट झाले, फक्त आपल्या सत्त्याण्णव झाले असतील, अठ्ठ्याण्णव झाले असतील, तर पुढच्या महिन्यात फेब्रुवारीचं आणि जानेवारीचं मिळून आपल्या मार्च महिन्यात सुद्धा दोन्ही जेवढं इन्कम झाला तो मार्च महिन्यात दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आपल्याला इन्कम मिळतो. तर ह्या झाले इन्कमचं. तर युट्यूबवरून कोणकोणते असे इन्कम आहेत की ह्याच्या व्यतिरिक्त आपण ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून इन्कम करू शकतो का इतर दुसऱ्या, तर दुसरं सगळ्यात जास्त ॲडव्हर्टाईजच्या बाबतीपेक्षा सगळ्यात जास्त इन्कम कमवू शकतो तो म्हणजे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप म्हणजे नेमकं काय, स्पॉन्सरशिप म्हणजे आपल्या व्हिडिओला जे आपण व्हिडिओ दररोजचे व्हिडिओ अपलोड करत असतो त्यावेळेस आपल्या चांगल्या लोक बघत असतील, चांगले व्ह्यूज असतील आपल्या व्हिडिओला, तर वेगवेगळे व्यावसायिक आपल्याला स्पॉन्सरशिप आपल्या व्यवसायाची ॲडव्हर्टाईज करण्यासाठी स्पॉन्सरशिप देतात. तर आपल्याला महिन्याला आपण महिन्याला एक दहा स्पॉन्सरशिप घेतल्या तर दहा स्पॉन्सरशिप मधून जवळजवळ आपल्याला एका स्पॉन्सरशिपला सात ते आठ हजार रुपये मिळाले तर तिथेच आपले सत्तर ते ऐंशी हजार रुपये बनू शकतात. तर हे कधी बनू शकतात, तर ज्यावेळेस आपण कमीत कमी एक वर्षाचा वेळ दिल्यानंतर जवळजवळ आपले चाळीस ते पन्नास हजार सबस्क्रायबर झाले तर तिथून पुढे तुम्हाला स्पॉन्सरशिप सुद्धा भेटायला सुरुवात होते. तर स्पॉन्सरशिप झाल्यानंतर दुसरं पाहायला गेलं तर प्रॉडक्ट सेलिंग. तर प्रॉडक्ट सेलिंग म्हणजे आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीचे आपण सुद्धा एक प्रोडक्ट असते, स्वतःचे प्रोडक्ट आपण युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा प्रोडक्ट सुद्धा सेलिंग करू शकतो आणि दुसऱ्या कंपनी सुद्धा प्रोडक्ट सेलिंग करून त्याच्यावरून आपल्याला कमिशन सुद्धा युट्यूब चॅनलवरून भेटू शकतं. तर दुसरं पाहायला गेलं तर पाहायला गेलं तर ज्यावेळेस आपण लाईव्ह करतो, लाईव्ह करत असताना एखाद्या व्यक्तीला मुद्दा आवडला, एखाद्या व्यक्तीचा त्या तुम्ही लाईव्ह करत असताना एखाद्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर वेगवेगळे सबस्क्रायबर तुम्हाला जे आपण लाईक करतो, सबस्क्राईब करतो त्याच्या सुपर चॅट्सच्या माध्यमातून जे सुपर चॅटचं एक टार्गेट असतं, एक चाळीस, पन्नास, एकशे वीस, नऊशे, तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून सुपर चॅटच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला युट्यूबवरून इन्कम कमवता येतं. तर आपल्याला एक महिन्यातून दोन ते तीन ते चार वेळा लाईव्ह केलं तर त्याचा एक सात ते आठ हजार रुपये इन्कम तुम्हाला सुपर चॅट्स मधून सुद्धा मिळू शकतो. हे कधी साध्य आहे? तर तुम्हाला एक वर्ष काम केल्यानंतर, व्यवस्थित ग्रोथ केल्यानंतर युट्यूब चॅनलची, हे सुद्धा सुपर चॅट्स आणि लाईव्हच्या माध्यमातून इन्कम दहा ते पंधरा हजार सुद्धा कमवू शकतो. तर सुरुवातीचा मुख्य इन्कम म्हणजे आपण ह्या गोष्टी कोणत्या नाही केल्या तर जे आपण दररोजचे व्हिडिओ बघतो, व्हिडिओ पाहिल्यानंतर जे युट्यूब चॅनलवरती ऍड्स येतात वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या कंपनीच्या, तर आपल्या चांगल्या व्हिडिओला व्ह्यूज येत असतील तर त्यावेळेस ऍडव्हर्टाईज येतात. ऍडव्हर्टाईज आल्यानंतर ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्याला हा इन्कम सुद्धा जास्तीत जास्त मिळू शकतो. तो म्हणजे जवळजवळ आपल्याला एका व्हिडिओला एक लाख इन्कम मिळाला तर आपल्याला पन्नास ते साठ हजार रुपये इन्कम मंथली मिळू शकतो. तर तुम्ही तुम्हाला वाटलं असेल एवढं सगळं सांगितलं, तर तुम्ही आता सांगितलं की दोन दिवस दिवसाचे दोन दिवस दोन तास काम, दिवसाचे दोन तास काम वेळ काढून महिन्याला एक लाख रुपये कमवा हे टायटल तर तुम्ही दिलेलं आहे, पण नेमकं कसे कमवायचे तुम्ही हे सांगितलेलं नाही. तर तुम्हाला पाहायला गेलं तर जे ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्याला युट्यूबचं चॅनल जवळजवळ एक लाख सबस्क्रायबर एका वर्षाच्या होऊ शकतात तर होऊ शकतात. तर चांगले काम केल्यानंतर एक लाख सबस्क्रायबर सुद्धा होऊ शकतात. तर एक लाख सबस्क्रायबर युट्यूब चॅनलला जवळजवळ मंथली तुम्ही महिन्याचे दहा व्हिडिओज तर अपलोड केले तर पण जवळ एका एका व्हिडिओजला पन्नास पन्नास हजार व्ह्यूज आल्या तर त्या व्ह्यूजामध्ये इन्कम मध्ये कमी जास्त होऊ शकतो, पण तर महिन्याला एक लाखच्या बाजूला जास्त पण होऊ शकतो, कमी पण दहा हजाराने कमी पण होऊ शकतो. तर त्या माध्यमातून जवळजवळ पन्नास ते साठ हजार ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्याला इन्कम कमवू शकतो. ते झाले साठ हजार रुपये. जर आपल्याला दुसरं पाहायला गेलं तर स्पॉन्सरशिप, तर आपल्याला महिन्याला एक चार ते पाच स्पॉन्सरशिप आल्या तर तर एका स्पॉन्सरशिपची पाच हजार किंमत पकडली तर पाचा पाचा पंचवीस हजार, ते साठ ते पंचवीस पंचवीस हजार तर ते झाले पंच्याहत्तर हजार रुपये. तर राहिलेला आपल्याला प्रोडक्ट सेलिंग तेथून आपल्याला दहा ते पंधरा हजार मिळू शकतं. तर त्यामुळे एक लाख रुपये इन्कम एक दिवसाचे दोन तास काम करून एक वर्ष दिला युट्यूबसाठी तर तुम्हाला महिन्याला एक लाख रुपये नक्कीच मिळू शकतात. तर लागा तयार, कसली वाट पाहताय, तर युट्यूब चॅनल क्रिएट करा आणि चालू करा दिवसाचे दोन तास काम करायला. तर हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा.